हे ओबीसी नेते लक्ष्मण हाके पुन्हा एकदा त्यांनी हल्लाबोल केलेला आहे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पैसे कुणी पुरवले असा सवाल करत हे पैसे सोनवणे, सोळुंके, पंडित यांनी पुरवल्याचा थेट आरोप लक्ष्मण हाकेंनी केला. तुम्ही खुशाल बेकायदा आंदोलनाला पाठिंबा द्या, मात्र तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा रस्ता आमच्या गावगाड्यातल्या माणसांमधून जातो हे लक्षात ठेवा, असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. ते बीडमध्ये बोलत होते. अजित पवारांनी स्वतःच्या मराठा जातीसाठी पुण्यामध्ये सारथी संस्थेची मोठी इमारत उभी केल्याचं सांगत अजित पवार पक्षपाती असल्याचा आरोपही लक्ष्मण हाकेंनी केला.
म्हणतील हाके सर, तुम्ही लय लय पवारावर लय बोलताय. अरे पण जरांगेच्या बेकायदा मागण्याला पाठिंबा कुणी दिला? पैसे कुणी पुरवले? सोळंकी, सोनावणे, पंडित, टोपे, खासदार, कारखानदार, वतनदार, दरकदार, जागीरदार झाले. अरे प्रत्येक तालुक्याला दोन दोन गडी हजार हजार कोटीची मालक. पंडित गेला की पवार येतो, सोळंकी गेला की जगताप, जगताप गेला की सोळंकी. अजितदादा पवारानं स्वतःच्या जातीसाठी पुण्यामध्ये सारथीसाठी काय बांधलं? बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स. 2 मिनिटं. बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्स आणि सिम्बायोसिस कॉलेजच्या मध्ये पुण्याची हार्ट ऑफ सिटी, पुण्याच्या शहराच्या मध्यभागी सारथीसाठी एखाद्या शहर मार्केटच्या बिल्डिंगला लाजवेल अशी बिल्डिंग उभी केली. छत्रपती संभाजीनगरमध्ये 3 बिल्डिंगचं काम चालू आहे, कोल्हापूरमध्ये बिल्डिंगचं काम चालू आहे. सारथीला हजारो कोटी रुपयाचा निधी वर्ग केला, पण Mahayuti च्या पोरांना पीएचडीचं पैसे आजही मिळालेलं नाही.